ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस सोळावा। अध्याय पहिला। अर्जुन विषाद योग। तत्र पार्थः उभयोः अपि सेनयोः स्थितान् पितृन् अथ पितामहान् आचार्यान् मातृलान् भातृन् पुत्रान् पौत्रान् तथा सखीन् श्वशुरान् च सुहृदः समीक्ष्य परया कृपया आविष्टः स कौन्तेयः विषीदन इदम अब्रवीत्। याप्रमाणे श्रीकृष्णाने सांगितले असता अर्जुन दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या भूरिश्रवा प्रभृती चुलत्यास व भीष्मादी पितामहास, द्रोणाचार्यादी आचार्यास, शल्यादी मामास, भीम दुर्योधनादी भावास, अभिमन्यू व लक्ष्मणादी पुत्रास, नातवास व त्याचप्रमाणे अश्वत्थामादी मित्रास, द्रुपदादी सासऱ्यास आणि कृतवर्मा, भगदत्त व इतर निरपेक्ष उपकार करणारे स्नेही यास पाहता झाला। त्या सर्व समोर उभ्या असलेल्या बंधूस व आप्तास पाहून ज्याच्या चित्तात परमकृपा उत्पन्न झाली आहे असा तो कुंतीचा पुत्र अर्जुन खेद करीत म्हणाला। मग देवा म्हणे, देख देख हे गोत्र गुरु अशेख, तव कृष्णमनी नावेक विस्मो जाहला। तो आपण या आपण म्हणे, एथ काही कवण जाणे, हे मनी धरिले येणे, परी काही आश्चर्य असे। ऐसी पुढीलसे घेतू, तो सहजे जाणे हृदय असतो, परी उगा असे निवांतू तिये वेळी। तव तव तेथ पार्थ सकळ, पितु पितृ पितामह केवळ, गुरुबंधू मातृ देखता जाहला। मग म्हणाला, देवा पहा पहा, हे तर सर्व आमचे आप्तवर्ग आप्तवर्ग व गुरु आहेत। हे ऐकून श्रीकृष्णाला क्षणभर आश्चर्य वाटले। ते आपल्या मनात म्हणतात, अर्जुनाने हे असे मनात का आणले आहे कोण जाणे, परंतु ज्या अर्थी तो असे म्हणत आहे त्या अर्थी त्यात काहीतरी विशेष आहे। पण भगवंत दुसऱ्याचे मनोगत सहज जाणणारे असल्याने त्यांनी पुढे काय होणार आहे ते जाणले, परंतु त्यावेळी काही न बोलता ते स्तब्ध राहिले। तेव्हा अर्जुनाने आपले सर्व वडीलधारे आजे, गुरु, बंधू व मामा यांना पाहिले। इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले, हे सकळ असती आले तया माझी। सुहृजन सासरे आणि काही सखे सोयरे, कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ। जया उपकार होते केले, की आपदी जे रक्षिले, हे असो वडील धाकुले आदी करुनी। ऐसे गोत्रची दोन्ही दळी उदित झाले असे कळी, हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले।
तेथ मनी गजबज जाहली आणि आपैसी कृपा आली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. जिया उत्तम कुळीचिया होती आणि गुण लावण्य आथी, तिया आणि किते न साहती सुतेजपणे. आपले इष्टमित्र व मुलगे हे सर्व त्या ठिकाणी आलेले त्याने पाहिले. तसेच त्याने आपले जिवलग मित्र, सासरे, आप्तवर्ग व नातू हेही त्या ठिकाणी पाहिले. ज्यांनी आपल्यावर उपकार केले होते व संकटसमयी ज्यांनी आपले रक्षण केले होते ते व इतर लहान मोठे इत्यादी हे सर्व गोत्रज दोन्ही सैन्यांमध्ये युद्धाला सज्ज झाले आहेत असे अर्जुनाने पाहिले. त्यावेळी तो मनात व्याकुळ झाला व त्याच्या मनात सहजच करुणा उत्पन्न झाली. त्यामुळे वीरवृत्तीचा अपमान होऊन ती अर्जुनाला सोडून निघाली. ज्या स्त्रिया उत्तम कुळातल्या असून गुणी व लावण्यवती असतात त्यांना आपल्या मानीपणामुळे दुसऱ्या स्त्रियांचे वर्चस्व सहन होत नाही. नविये आवडी चिने आवडी चेनी भरे नविये आवडी आवडी चेनी भरे कामुक निज वनिता विसरे मग पाडे विण अनुसरे भ्रमला जैसा. की तपोबळे रिद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी मग तया विरक्तता सिद्धी आठवेना. तैसे अर्जुना तेथ जाहले असते पुरुषत्व गेले जे अंतःकरण दिधले कारुण्यासी. देखा मंत्रज्ञ बरळू जाय मग तेथका जैसा संचारू होय तैसा तो धनुर्धर महामोहे आकळीला. म्हणवनी असता धीरू गेला हृदया द्रावो आला जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतू. तयापरी पार्थू अतिस्नेहे मोहितू मग सखेद असे बोलतू श्री अच्युतेसी. ज्याप्रमाणे नवीन स्त्रीच्या आवडीच्या भरात विषयी पुरुष आपल्या स्त्रीला विसरून भ्रम झालेल्या मनुष्याप्रमाणे योग्यता नसलेल्या त्या स्त्रीच्या नादी लागतो किंवा तपश्चर्येच्या योगाने रिद्धिसिद्धी प्रसन्न झाल्या असता वैराग्यशील पुरुषाच्या बुद्धीला भ्रम पडून त्याला ज्याप्रमाणे वैराग्याची आठवण राहत नाही त्याप्रमाणे अर्जुनाने आपल्या अंतःकरणात करुणेला व दयेला थारा दिल्यामुळे त्याचा असलेला पुरुषार्थ नाहीसा झाला. असे पहा की मांत्रिक मंत्रोच्चार करण्यात चुकू लागला म्हणजे त्यालाच भूतबाधा होते. त्याप्रमाणे अर्जुनाला महामोहाने ग्रासले, त्यामुळे त्याचे स्वाभाविक धैर्य नष्ट झाले. त्याच्या हृदयात दयेचा पाझर फुटला.
ज्याप्रमाणे चंद्रकिरणांचा स्पर्श होताच चंद्रकांत मण्याला पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुन अतिस्नेहाने मोहित झाला व खेदयुक्त अंतःकरणाने श्रीकृष्णाशी बोलू लागला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.